नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मालेगाव शहरातील मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी नावघड गुन्ह्यांचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू तसेच मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांनी नावघड मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांतील आरोपीचे सध्याचे वास्तव्याबाबत माहिती घेऊन पवारवाडी पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी श्री राहुल खताळ यांना गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पवारवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांचे पथकातील अधिकारी व अंमलदार नावघड मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी नामे शेख सारिक उर्फ साऱ्या, मोहम्मद शादाब उर्फ सीरिया तसेच व मुद्दसीर अहमद यांनी पवारवाडी पोलीस स्टेशनकडील तीनशे दोन हजार पंचवीस या गुन्ह्यात मोटारसायकल चोरी केली असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पवारवाडी पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने खाते परिसरात सापळा रचून संशयित आरोपी नामे शेख सारिक शेख लतीफ उर्फ साऱ्या राहणार गोल्डन नगर मालेगाव, मोहम्मद शादाब मोहम्मद युसुफ उर्फ सिरिया अख्ताराबाद मालेगाव, मुदसीर अहमद जमील अहमद रा नूरबाग यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांनी सदर चोरी केलेली मोटारसायकल ही आरोपी नंबर चार शफीकुर रहमान अताहुर रहमान उर्फ शफीक टकल्या राह महेवीनगर मालेगाव यास दिली आहेत बाबत सांगितल्याने त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी पवारवाडी पोलीस ठाणे तसेच मालेगाव तालुका ठाणे, नांदगाव पोलीस ठाणे, येवला शहर ठाणे, देवळा पोलीस ठाणे, छावणी पोलीस ठाणे या व्यतिरिक्त अंमळनेर पोलीस ठाणे, इंद्रनगर भद्रकाली नाशिक तसेच शांतीनगर भिवंडी, निजामपुरा भिवंडी, वझिराबाद पोलीस ठाणे येथील चोरी केल्याबाबत माहिती उघड झाली आहे.
सो नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मालेगाव शहरातील मोटरसायकल चोऱ्या चोरीच्या गुन्ह्या यांच्यावर प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेजबीर सिंग संधू सर यांना ना उघड गुन्ह्याचा आढावा घेऊन आम्हाला प्र आम्हाला कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि मागच्या आठवड्यामध्ये गुरुवारी वीस ग्यारा दोन हजार पंचवीसला एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता पवारवाडी पोलीस स्टेशनमध्ये. नंतर आम्ही एक पथक तयार केले होतं. पोलीस निरीक्षक राहुल खताल आणि ए पी I Kiran Patil यांच्या अगुवाईमध्ये हे पथक त्या मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यामध्ये गुप्त बातमीदार मार्फत हे माहिती मिली की या या बाईक चोरीचे मागे शेख सारिक उर्फ साया, मोहम्मद शादाब उर्फ सीरिया आणि मुदसीर हे तीन लोक आहेत. त्यांना आम्ही अटक करून विश्वासात घेऊन चौकशी केली आणि चौकशीमध्ये ते चोरीची कबुली दिलेले आहे. आणि नंतर ते आम्हाला सांगितले की आम्ही हे चोरीची बाईक शफीकुर रहमान उर्फ शफीक टकल्या यांना आम्ही दिलेले आहे. तो हे जो गँग आहे, आम्ही शफीक टकल्या यांची गँग आम्ही अटक केलेले आहे आणि हे गँग मार्फत आम्हाला कुल बावन्न दुचाकी गाड्या पुढचे तीन दिवसमध्ये हे टीमने उघड केलेली आहे. आणि हे बावन्न बाईक आता तपासमध्ये आम्हाला हे माहिती मिली की हे जो बावन्न बाईक आहे हे वेगवेगळे तेरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्हे के में हे मिसिंग आहे. तो हे जो टीम आहे यांनी आता आता तपास चालू आहे, पण हा मोठी कारवाई झाली. यामध्ये बावन्न मोटरसायकल आणि कुल तीस लाखच्या मुद्देमाल मिळालेला आहे. या टीममध्ये पोलीस निरीक्षक श्री राहुल खताल, सहाय्यक पोलीस निरीक्षक A P I Kiran Patil, police हवालदार रा राकेश उबाले, पोलीस हवालदार संतोष सांगले, निलेश निकम, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड हे लोक आहेत.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.